या सेशनचे महत्त्वाचे तीन ते चार पार्ट असणार आहेत. यामधला जो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पार्ट आहे तो आहे रिझन फॉर मार्केट करेक्शन. म्हणजे सध्या जे मार्केटमध्ये करेक्शन आलंय यासाठी बरेचसे रिझन्स आपण बघतोय ऑनलाईन, बऱ्याचशा पोर्टल्सवरती, बऱ्याचशा वेबसाईट्सवरती. तर नेमकं कारण काय हे आपण बघणार आहे. आणि हे एकदा आपण डिस्कस करून झालं, तुम्हाला याबद्दलची क्लॅरिटी आली की त्यानंतर आपण महत्त्वाचं सेक्शन बघणार आहे, जिथे आपण पोर्टफोलिओ मॅनेजमेंट कसं करायचं, पोर्टफोलिओचं डायव्हर्सिफिकेशन कसं ठेवायचं हे बघणार आहे. आणि हे मी तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल सोबत, एक स्पेसिफिक टेबल सोबत एक्सप्लेन करणार आहे, so that it will be very much clear to you. हे झाल्यानंतर आपण इंडस्ट्री लँडस्केप किंवा इंडस्ट्री ओव्हरव्ह्यू घेणार आहे. म्हणजे वेगवेगळे सेक्टर्स जे आहेत सध्या हे कोणत्या स्टेजला आहेत सध्या, येणाऱ्या काळामध्ये कोणत्या सेक्टरमध्ये, कोणत्या इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ होऊ शकते, कोणत्या सेक्टरमधले स्टॉक्स आपण आयडेंटिफाय करू शकतो फॉर फ्युचर ग्रोथ, हे बघणार आहे. आणि हे झाल्यानंतर सगळ्यात शेवटी जो आपला महत्त्वाचा भाग आहे की सध्याच्या मार्केट फॉलमध्ये नेमकं आपण करायचं काय, बाय मोर करायचं, सेल करायचं, होल्ड करायचं, की अजून एक वेगळी गोष्ट आहे जी मी आज इंट्रोड्यूस करणार आहे सेशनमध्ये आजच्या, ते करायचं. आणि यासाठी वेगवेगळ्या तीन स्ट्रॅटेजीज आहेत त्या मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो ए टू झेड जे तुम्हाला प्रॉमिस केलं आहे आजच्या सेशनमधून ते तुम्हाला क्लिअरली सगळ्या गोष्टी मिळतील. सो टू स्टार्ट विथ आपण सगळ्यात आधी बघूया reason for market fall. So reason for market fall बघण्यासाठी आपण सगळ्यात आधी निफ्टीचा ओव्हरव्ह्यू घेऊया की निफ्टीनं गेल्या काही दिवसांमध्ये नेमकं कशा पद्धतीची चाल दाखवली, नेमकी कशा पद्धतीची ग्रोथ असेल, डिग्रोथ असेल दाखवली, हे आपण बघूया. ठीक आहे. सो निफ्टीच्या मंथली चार्टवरती मी शिफ्ट होतो सो that आपल्याला थोडंसं बिगर पिक्चर दिसेल. सो सध्या निफ्टीची आपण लेवल बघितली तर it is somewhere around twenty two thousand. पण जर आपण कोविडपासूनची निफ्टीची चाल बघितली तर निफ्टीचा जो लो होता ऑलमोस्ट एट थाउजंड सिक्स हंड्रेडच्या आसपासचा, ठीक आहे, इथे सगळ्यांना क्लिअरली दिसेल तो या पॉईंटला एट थाउजंड सिक्स हंड्रेडपासून ते ऑलमोस्ट निफ्टी इथंपर्यंत आला होता पंचवीस हजार सातशे सत्याऐंशी किंवा twenty five thousand eight hundred. म्हणजे जर आपण बघितलं तर गेल्या चार ते पाच वर्षामध्ये निफ्टीची ग्रोथ जी तुम्हाला इथे दिसत असेल क्लिअरली, ती तुम्हाला इथे दिसते, तर ही ऑलमोस्ट टू हंड्रेड पर्सेंटची ग्रोथ आहे गेल्या चार ते पाच वर्षामध्ये. मग जर आता मी म्हटलं चार ते पाच वर्षात टू हंड्रेड पर्सेंटची ग्रोथ म्हणजे नेमका सीएजीआर याचा जर मी काढायचं ठरवलं, सीएजीआर का काढतो हे पण एक्सप्लेन करेन, एक मिनिट थांबा फक्त. तर eight thousand to twenty five thousand eight hundred ही जर मी लेवल टाकली आणि ही ग्रोथ आपल्याला निफ्टीने किती वर्षात दाखवली, ऑलमोस्ट साडेचार वर्ष, तरी मी पाच वर्ष पकडतो. सो याचा जो सीएजीआर आहे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल क्लिअरली, गेल्या पाच वर्षामध्ये निफ्टीची ग्रोथ ही ट्वेंटी सिक्स पर्सेंटच्या सीएजीआरने झाली. सीएजीआर किंवा कॅगर म्हणजे काय, कंपाऊंडेड अॅन्युअल ग्रोथ रेट, म्हणजे अॅन्युअल ग्रोथ रेट म्हणूया आपण, तो फक्त कंपाऊंड केलेला असतो.
आता जर स्टँडर्ड आपण बघितलं, निफ्टीची ग्रोथ जी आहे गेल्या वीस वर्षामध्ये, गेल्या चाळीस वर्षामध्ये, निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, हे सगळे इंडायसेस आहेत, यांची ग्रोथ कशी असते? बारा ते तेरा टक्के ही स्टँडर्ड ग्रोथ असते. पण गेल्या पाच वर्षामध्ये ग्रो कितीने झालाय निफ्टी? ट्वेंटी सिक्स पर्सेंट, म्हणजे दरवर्षी जवळजवळ पंचवीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान निफ्टीची ग्रोथ झाली. मग आता मला सांगा, जर इतकी एक्सपोनेन्शियल ग्रोथ एखाद्या इंडायसेसमध्ये, एखाद्या स्टॉकमध्ये, सिक्युरिटीमध्ये होत असेल, तर ती सस्टेन करण्याची कॅपेबिलिटी किती असेल? ऑब्व्हियसली कमी असेल, कारण शेवटी प्रत्येक गोष्ट आपल्या ॲव्हरेज मीनला येऊन थांबते. सो सध्याचं आपल्याला करेक्शन दिसतंय, जे ऑलमोस्ट I would say जर पर्सेंटेज टर्म्समध्ये आपण कॅल्क्युलेट करायचा प्रयत्न केला तर हे जी हा जो फॉल आहे ऑलमोस्ट चौदा ते पंधरा टक्केचा आहे. सो दोनशे टक्केच्या ग्रोथच्या अगेन्स्ट आपण जर म्हणलं की चौदा टक्क्यांनी करेक्शन झालंय, तर it is very much minimal, right? म्हणजे दोनशे टक्क्यांनी ग्रो झाल्यानंतर चौदा पंधरा टक्के डाऊन येणं हे खूप ऑब्व्हियस आहे. आणि हे दोनशे टक्केच्या ग्रोथमध्ये खूप सारे फॅक्टर्स असे होते, जसं की युक्रेन आणि रशियाचं वॉर असेल किंवा इतर ट्रेड वॉर्स असतील, चायना आणि चायना रशिया प्लस युएसचा ट्रेड वॉर असेल, सायलेंट वॉर्स असतील, हे सगळे असून सुद्धा इरिस्पेक्टिव्ह ऑफ that निफ्टीने इतकी ग्रोथ दाखवली. मग ही ग्रोथ दाखवण्यामागचं महत्वाचं कारण काय? तर लिक्विडिटी. लिक्विडिटी म्हणजे काय? F I S, D I S, H N S किंवा जे मोठे प्लेयर्स आहेत जे मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून पैसे कमवतात, या लोकांच्याकडे खूप पैसा होता आणि तो पैसा त्यांनी वारेमापणे मार्केटमध्ये ओतला आणि हा ओतलेला पैसा जो आहे याच्यामुळे ही ग्रोथ झाली. सो याचा अर्थ असा आहे का की निफ्टी यापुढे आता अजून चार पाच वर्ष याच स्टेजला राहील, परत वाढणारच नाही? तर असं नाही आहे. यासाठी आपल्याला दुसरं महत्त्वाचा फॅक्टर कोणता समजून घ्यायला लागेल, तर तो म्हणजे जी ग्रोथ आहे ही रिअल डेटाने ड्राईव्ह झाली की फक्त लिक्विडिटीने ड्राईव्ह झाली. सो जर आपण एखाद्या जनरल स्टँडर्ड कंपनीचं ग्रोथ पकडली, फॉर एक्झाम्पल मी इन्फोसिस पकडतोय, ठीक आहे, तर याची ग्रोथ जर आपण बघितली गेल्या काही वर्षामधली तर आपल्याला काय दिसतंय बघा, कंपाऊंडेड जी प्रॉफिट ग्रोथ आहे, कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आहे, सगळ्यांना स्क्रीन विजिबल आहे क्लिअरली, I hope सगळ्या गोष्टी क्लिअर होत आहेत. सो कंपाऊंडेड सेल्सची ग्रोथ आहे किंवा कंपाऊंडेड प्रॉफिटची ग्रोथ आहे ही गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितली इन्फोसिस सारख्या एक स्टँडर्ड ब्लू चिप स्टॉकची, तर नऊ टक्के, अकरा टक्के, दहा टक्के. आणि हेच मोठा मोठे निफ्टी फिफ्टीमधल्या सगळ्या कंपनीज किंवा इंडियन स्टॉक मार्केटमधल्या सगळ्या कंपनीजमध्ये आपल्याला बघायला मिळेल. मग जर एखाद्या कंपनीची, एखाद्या मार्केटची ग्रोथ दहा ते पंधरा टक्क्याने होत असेल, फंडामेंटल ग्रोथ जी रिअल ग्रोथ आहे ती दहा बारा टक्क्याने होत असेल, पण त्याची किंमत मात्र पंचवीस तीस टक्क्यानं दरवर्षी वाढत असेल, तर it's definite की ती जी प्राइस वाढलेली आहे ही टेम्पररी वाढली आहे आणि अल्टिमेटली त्याच्या फंडामेंटल्सला प्राइस फॉलो करून खाली येणार आहे. It is but obvious. हे म्हणजे कसं आहे माहिती आहे का की समजा एखादं फळांचं बास्केट आहे, त्यामध्ये पाच फळं आहेत, एक सफरचंद आहे, एक डाळिंब आहे, एक चिक्कू आहे आणि बाकीचे दोन फळं आहेत आणि प्रत्येक फळाची किंमत हायपोथेटिकली असं धरा की पन्नास रुपयाच्या आसपास आहे. सो बास्केटची आयडियल किंमत किती हवी? पन्नास इंटू पाच म्हणजे अडीचशे रुपये. पण काय झालंय, फळांची किंमत आहे तीच राहिली, पन्नासची फार तर बावन्न झाली, त्रेपन्न झाले, चोपन्न झाले, पण बास्केटची किंमत अडीचशे रुपयावरनं डायरेक्ट चारशे रुपये किंवा साडेचारशे रुपये झाले.
तर ही जी बास्केटची वाढलेली किंमत आहे ही तात्पुरती डिमांड वाढल्यामुळे त्या बास्केटसाठी वाढली, ही कायमस्वरूपी सस्टेन होईल का? नाही होणार. सो हेच एक्झाम्पल आपण निफ्टी आणि स्टॉक्समध्ये लावू शकतो. निफ्टीची ग्रोथ आहे, इंडायसेसची ग्रोथ आहे किंवा सध्याच्या किमतीची जी ग्रोथ आहे ही टेम्पररी ग्रोथ झाली होती, एक्सपोनेन्शियली ग्रोथ झाली होती, कारण खूप सारे फॅक्टर्स त्यामध्ये होते. सो सध्याचा मार्केट जो फॉल तुम्हाला दिसतोय किंवा अजून फॉल कॅटेगरीमध्ये मार्केट गेलं नाही, अजून आपण करेक्शन या कॅटेगरीमध्येच आहोत. तर हे जे करेक्शन आपल्याला मार्केटमध्ये दिसते ना, हे मेजरली कशामुळे आहे माहिती आहे का, की जी एक्सपोनेन्शियल ग्रोथ झाली ही सस्टेन करणं मार्केटला खूप अवघड जात होतं. आणि याच्या मागचं दुसरं कारण कोणतं आहे? पॉलिटिकल व्ह्यूज किंवा ओव्हरऑल पॉलिटिक्सचं जे मार्केटमध्ये काय म्हणू शकतो आपण इन्व्हॉल्वमेंट आहे त्यामुळं. म्हणजे जेव्हा जेव्हा जर तुम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षातला डेटा काढून बघा, जेव्हा जेव्हा इलेक्शन होणार असतात त्याच्या आधीच्या काळामध्ये मार्केट खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होतं. आणि जसं इलेक्शन होतं, इलेक्शनच्या आधी जेव्हा पैसे लागतात, इलेक्शनसाठी जे पैसे लाग लागत असतात सगळ्यांनाच, हे जेव्हा मार्केटमधून काढून घेतले जातात त्यावेळेला मार्केटमध्ये खूप बेटर करेक्शन येतं किंवा मार्केट एक रियालिटीच्या आसपास येऊन थांबतं. हे कशामुळे होतं? समजा एफ I S आहेत, डी I S आहेत, जे इथे आपल्या कुठल्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतात, ठीक आहे. हे कशा पद्धतीने एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करत जातात? यांच्याकडं जे मोठे लोक आहेत, एच एन आयज आहेत, ज्यांना पैसा ग्रो करायचा आहे, फंड मॅनेजर्सना पैसा देऊन जे ग्रो करतायत किंवा इंडस्ट्रियलिस्ट आहेत, हे लोक फायनान्स फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स असतील, डी I S म्हणजे आपले म्युच्युअल फंड हाऊसेस असतील आणि एच एन आयचे फंड्स मॅनेज करणाऱ्या ज्या असेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत यांना पैसे देतात आणि सांगतात की आम्हाला हे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ग्रो करून पाहिजे. सो जसे हे पैसे खूप मोठ्या प्रमाणात या एजन्सीकडे येतात, त्यांना ऑब्व्हियसली कुठेतरी इन्व्हेस्ट करायचं आहे. ते असे मार्केट शोधतात जिथे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये खूप बेटर ग्रोथ आपल्याला मिळेल. आणि मग ही जी ग्रोथ आहे अशा मार्केट्समध्ये, मग इंडियन मार्केट असेल, जॅपनीज असेल, चायनीज stock market असेल, जिथे कुठे कमी व्हॅल्युएशनला शेअर्स मिळत आहेत, कमी व्हॅल्युएशनला स्टॉक्स मिळत आहेत, अशा ठिकाणी ते इन्व्हेस्ट करतात. चार पाच सहा वर्षामध्ये त्यांचं जे काही टाइम फ्रेम असेल यात त्यांचे पैसे वाढले. आणि त्यानंतर इंडस्ट्रियलिस्ट जे आहेत, जे मेन इन्व्हेस्टर्स आहेत, जे एफ I एसना पैसा पुरवत आहेत, हे म्हणतात आता माझं जे टार्गेट होतं ते कंप्लीट झाले, पैसे वाढवायचे, आता मला पैसे परत द्या. आता पैसे परत द्या म्हणल्यानंतर एफ I S जे आहेत हे त्यांच्या खिशातून पैसे देणार आहेत का नाही? त्यांनी मार्केटमध्ये गुंतवलेले पैसे प्रॉफिट बुक करून बाहेर काढायला पाहिजेत आणि हे बाहेर काढून त्यांना परत द्यायला हवेत, बरोबर आहे? सो अकॉर्डिंगली जेव्हा जेव्हा इंडस्ट्रियलिस्टना किंवा मोठ्या एच एन आयजना पैसे लागतात तेव्हा ते एफ आयजना म्हणतात मला पैसे परत द्या, आणि एफ आयज आपलं प्रॉफिट असेल, कधी कधी लॉस असेल, तो बुक करतात आणि मार्केटमधून सगळे पैसे बाहेर घेऊन बाहेर पडतात. आणि automatically it starts dumping effect. म्हणजे यांनी पैसे बाहेर काढल्यामुळं मार्केटमध्ये सप्लाय जास्त होतो, सप्लाय जास्त आल्यामुळं किमती कमी होतात आणि it keeps on going on.
जोपर्यंत यांची फ्रेश लिक्विडिटी मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीनं फॉल आपल्याला ऑब्झर्व करायला बघायला मिळू शकतो. सो इथे ही जी फेज होती तुम्हाला आता निफ्टीच्या चार्टमध्ये दिसते मंथली, यामध्ये आपल्याला काय दिसते की इथे ते पैसा गुंतवत होते आणि इथून त्यांनी पैसे थोडे थोडे काढायला सुरू केलेले आहेत. सो यांनी पैसे काढायला सुरू केले म्हणजे दोन कारणं असू शकतात. एकतर यांना ज्यांनी पैसे पुरवलेत त्यांना पैसे परत द्यायचे आणि दुसरं यांना असं वाटतंय की सध्या जे आहे हे व्हॅल्युएशन खूप हाय आहे, खूप एक्सपोनेन्शियली ग्रोथ ऑलरेडी झाली आणि यापुढे आता अजून ग्रोथ होणार नाहीये, सो आपण आपले पैसे काढून घ्यायला हवे. मग ते दुसऱ्या बेटर मार्केट ऑपॉर्च्युनिटीसाठी जातात. फॉर एक्झाम्पल तुम्ही न्यूजमध्ये आणि इव्हेंट्समध्ये बघितलं असेल रिसेंटली की majority of foreign institutional investors हे जॅपनीज आणि चायनीज स्टॉक मार्केटकडे किंवा तिथल्या इतर इन्व्हेस्टिंगचे जे प्रॉस्पेक्ट्स आहेत, इन्व्हेस्टिंगचे जे ऑप्शन्स आहेत इकडे मूव्ह झालेले. तिकडे का मूव्ह झाले? कारण तिथे कदाचित त्यांना कमी व्हॅल्युएशनला बेटर स्टॉक्स मिळत असतील. आज मला सांगा, आपण जे फळाचं बास्केट बघितलं, पुण्यातलं एक्झाम्पल घेऊया आपण. तुम्ही कर्वेनगरमध्ये गेला आणि तुम्हाला फळाचं बास्केट जे पाच फळांचं बास्केट आहे हे चारशे रुपयाला मिळतंय, वेअर ॲज तुम्ही नवी पेठेमध्ये गेला आणि तिथे तुम्हाला तेच फळांचं बास्केट तीनशे रुपयाला मिळतंय. तर तुम्ही काय करणार आहे, जे चारशे रुपयाचं बास्केट आहे साडेचारशेचं ते कर्वेनगरला घेण्याऐवजी तुम्ही ऑब्व्हियसली नवी पेठेतून घ्याल ना, कारण तुम्हाला तीच फळं कमी किमतीमध्ये मिळतात. आणि तुम्ही जर एक व्यापारी असाल तर पुढे तुम्ही तीनशे रुपयाला घेतलेलं बास्केट साडेचारशेला विकू शकता आणि चारशेला घेतलेलं परत साडेचारशेला विकू शकता. सो जो प्रॉफिट आहे तो तुम्हाला नवी पेठेतून जर फळांचं बास्केट घेतलं तर जास्त असणार आहे. हे सेम गणित इथे सुद्धा अप्लाय होतं. त्यामुळे हे जे सगळे एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत, इव्हेंट्स आहेत, न्यूज आहेत, हे आज वॉर डिक्लेअर झालं, ट्रम्पनी असं बोल ट्रम्पनी असं बोलल्यामुळे हे झालं ते झालं, हे सगळे नॉईज आहेत, हे सगळे तुम्ही कम्प्लिटली इग्नोर करा. या गोष्टींपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. साधा सोपा नियम असतो मार्केटचा, जेव्हा जेव्हा सप्लाय जास्त होतो किंवा हा ओव्हरऑल इकॉनॉमीचा जगाचा नियम आहे, जिथे सप्लाय जास्त होतो तिथे किंमत कमी येते आणि जिथे डिमांड जास्त असते तिथे किंमत वर जाते. सो सध्या सप्लाय वाढलेला आहे. सप्लाय का वाढला आहे? एफ I एसना बाहेर बेटर अपॉर्च्युनिटी मिळत आहेत यामुळे वाढलाय. डी आयज आणि एफ I S मधले जे रिअल इन्व्हेस्टर आहेत हे पैसे परत काढून घेत आहेत, यामुळे सुद्धा सप्लाय वाढलाय. आणि यामुळे ही टेम्पररी मार्केटची करेक्शनची फेज आहे, ही कायमस्वरूपी राहणार नाही. काही दिवसामध्ये जेव्हा मार्केट परत एक स्टेबल फेजला येतील आणि असं वाटेल एफ I एसना डी आयजना की आता ओके व्हॅल्युएशनला बरेचसे स्टॉक अवेलेबल आहेत, त्यावेळेला हे परत येतील आणि इन्व्हेस्ट करतील. आणि असं नाही की हे नेट सेलिंग करतायत म्हणजे सगळेच स्टॉक विकतात, काही असे सुद्धा स्टॉक आहेत जे आत्ताच्या पडणाऱ्या मार्केटमध्ये सुद्धा हे विकत घेतात आणि हे आपण येणाऱ्या सेशनमध्ये पुढे बघणार आहोत. Don't worry about it. So I hope तुम्हाला मार्केट फॉलचं जे ओव्हरऑल चित्र आहे हे कशामुळे झालंय हे थोडंसं क्लिअर झालं असेल. सिमिलर वेमध्ये जर का मी म्हणलं मिड कॅपमध्ये काय परिस्थिती आहे, तर मिड कॅपचा इंडेक्स आपण जेव्हा बघतो, जसं आपण निफ्टीचा बघितलं, हे पण मी तुम्हाला दाखवतो की मिड कॅपमध्ये इतका फॉल कशामुळे येतं. सो ज्या पद्धतीने निफ्टीची ग्रोथ टू हंड्रेड पर्सेंटची झाली होती, जशी मिड कॅपची ग्रोथ आपण बघितली गेल्या पाच वर्षांमधली, तर ऑलमोस्ट फोर हंड्रेड पर्सेंटची ग्रोथ दिसते तुम्हाला, बरोबर. सतरा हजार पॉईंट्सने मिड कॅप वर गेले, म्हणजे चार हजारच्या बेसपासून ऑलमोस्ट बावीस हजार पर्यंत. सो याचा जर मी थोडक्यात सी ए जी आर काढला तर हा तर वुपिंग फोर्टी पर्सेंटच्या आसपास जातोय ऑलमोस्ट.
Yes, thirty eight point twenty two percent. So साहजिक आहे, जिथे खूप जास्त ग्रोथ झाली मिड कॅपमध्ये, स्मॉल कॅपमध्ये ॲज कम्पेअर टू निफ्टी, तिथे फॉल सुद्धा खूप मोठा येणार आहे, पण it's a temporary fall. त्यामुळे जे मिड कॅपचे स्टँडर्ड ग्रोथ मेट्रिक्स आहेत पंधरा ते वीस टक्केचे, त्याच्या ऑलमोस्ट दुपटीने सध्या मिड कॅप ग्रो झालेला आहे, मिड कॅप इंडेक्स जो आहे किंवा मिड कॅप इंडेक्समधले स्टॉक. त्यामुळे हे सुद्धा कुठेतरी ॲव्हरेज आउट होतील येणाऱ्या एक ते दोन वर्षामध्ये आणि खूप चांगल्या आणि बेटर व्हॅल्युएशनला आपल्याला स्टॉक्स मिळू शकतील. I hope तुम्हाला सगळ्यांना हे क्लिअर झालं असेल. या संदर्भातले काही प्रश्न असतील तर ते ठेवा तुमच्याकडे, येणाऱ्या सेशनमध्ये पुढे सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळतील. आणि असं झाल्यानंतर सुद्धा सव्वा अकरा वाजता तुम्हाला वाटलं की अजून काही माझे प्रश्न शिल्लक आहेत तर त्यावेळेला डेफिनेटली चॅट बॉक्समध्ये टाका, आपण सगळेजण यावरती डिस्कशन करूया. तर आता <clears throat> यातलं महत्त्वाचा मुद्दा दुसरा कोणता आहे, आपण हे तर बघितलं की मार्केटमध्ये फॉल कशामुळे झालाय. आता हा फॉल आपल्याला आधीच प्रेडिक्ट करता येऊ शकतो का? तर no one catch no one can catch actual bottom आणि टॉप, हे तर फिक्स आहे. पण हा अशा पद्धतीचा फॉल येऊ शकतो किंवा किंवा स्टॉक अशा पद्धतीच्या व्हॅल्युएशनला गेलाय जिथे सस्टेन होणं अवघड आहे, याचे इंडिकेशन आपल्याला खूप आधी मिळू शकतात. हे कसे मिळू शकतात? एक तर आपण टेक्निकल्सचा स्टडी केल्यानंतर आपल्याला कळतं. जसं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आर व्ही एन एल वरती आपण एक व्हिडिओ केलेला होता, तुम-, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितला असेल I guess. तुम्हाला एक मिनिटामध्ये दाखवतो फक्त. तर त्या बेसिसवरती आपल्याला आधीपासून ठरवता येऊ शकतं की येस, मार्केटमध्ये आता कदाचित फॉल येणार आहे. आणि दुसरं कारण कोणतं असतं तर हाय पीई व्हॅल्युएशन्स. आपल्याला क्लॅरिटी येऊन जाते की आता मार्केटमध्ये थोडंफार करेक्शन येऊ शकतं. सो जर आपण इथे बघितलं पाच एक महिन्याआधी जेव्हा आर व्ही एन एलची किंमत सहाशे साडेसहाशेच्या आसपास असेल तेव्हा त्यामध्ये डबल टॉप पॅटर्न सुद्धा झाला होता आणि हाय पीईला सुद्धा हा स्टॉक ट्रेड करत होता. Same with Trent as well. ट्रेंटमध्ये सुद्धा प्रॉफिट बुकिंगचं थोडक्यात आपण म्हणू शकतो की आयडेंटिफिकेशन आपण केलेलं होतं. सो जेव्हा आर व्ही एन एल सारखा स्टॉक आहे जो इतका एक्सपोनेन्शियली ग्रो होतो, जर आपण बघितलं तर वन सेव्हन्टी एट पासून ते सिक्स थर्टीच्या आसपास. सो इथे एक पद्धतीचा फॉल जसा फोर फाईव्ह हंड्रेडच्या खाली स्टॉकने क्लोज दिला डेली बेसिसवरती तसा खूप मोठा फॉल येईल आणि स्टॉक कदाचित थ्री एटी वनला सपोर्ट घेईल किंवा टू थर्टी नाईन टू फोर्टीच्या लेवलला सपोर्ट घेईल असं वाटलं होतं. इथे स्टॉकने टेम्पररी सपोर्ट घेतला सुद्धा, कारण ही महत्वाची लेवल होती, महत्वाचा झोन होता. पण स्टॉक परत वर जाऊन परत त्यामध्ये आपल्याला फॉल येताना दिसतोय, कारण यामध्ये मेजर प्रॉफिट बुकिंग सध्या सुरू असेल कदाचित. सो आता अशा स्टॉक्समध्ये आपण काय करू शकतो, जेव्हा हे खूप हाय व्हॅल्युएशनला जातात, जेव्हा ते खूप जिथे सस्टेन होऊ शकणार नाहीत अशा किमतीला जातात, इथे आपण आपला प्रॉफिट बुक करू शकतो. आणि जेव्हा स्टॉक परत एका चांगल्या व्हॅल्युएशनला अवेलेबल असेल, चांगल्या झोनमध्ये अवेलेबल असेल, इथे परत एकदा घेऊन आपण पुढची जी त्याची रॅली ही डेफिनेटली एन्जॉय करू शकतो. हे कोणासाठी ॲप्लिकेबल आहे? ज्यांना शॉर्ट टर्म आणि मिड टर्ममध्ये प्रॉफिट बनवायचा त्यांच्यासाठी. ज्यांचं विजन लॉंग टर्म आहे, ज्यांना दहा वर्षापेक्षा जास्त काळासाठी गुंतवणूक करायची एखाद्या स्टॉकमध्ये किंवा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये, यांनी अशा पद्धतीचं प्रॉफिट बुकिंग केलं नाही तरी सुद्धा चालेल. पण काय करायला हवं, ॲटलिस्ट खूप हाय व्हॅल्युएशन्सला, खूप वरच्या लेवलला बाय करण्याऐवजी बेटर व्हॅल्युएशनला जेव्हा स्टॉक करेक्ट होऊन खाली येतो त्यावेळेला बाईंग करणं बेटर आहे, कारण त्यामुळे आपल्याला एक बेटर सी ए जी आरची ग्रोथ मिळू शकते. सो मुळात हे प्रॉफिट बुकिंग कसं करायचं यासाठी दोन पॅरामीटर्स तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा कोणताही स्टॉक जेव्हा कोणताही स्टॉक अशा पद्धतीची ग्रोथ आपल्याला मार्केटमध्ये दाखवत असतो, जस्ट अ मिनिट, जेव्हा कोणताही स्टॉक आपल्याला अशा पद्धतीची ग्रोथ मार्केटमध्ये दाखवत असतो, तुम्ही वीकली किंवा मंथली चार्टवरती हे बघू शकता, तेव्हा एका पद्धतीने हायर हायचं स्ट्रक्चर कंटिन्युअस सुरू असतं. पण ज्या वेळेला स्टॉक हायर हाय बनवायचा सोडून थोडासा अशा पद्धतीने कन्सॉलिडेट होतो त्यावेळेला तुम्ही अलर्ट होणं गरजेचं आहे की या स्टॉकमध्ये कदाचित फॉल येऊ शकतो. आणि ज्या वेळेला स्टॉक त्याच्या लेटेस्ट स्विंग लोच्या खाली ब्रेक देतो, म्हणजे जर आपण बघितलं की हा होता लेटेस्ट स्विंग लो, याच्या वरचा लो होता हा, म्हणजे इथे स्टॉक क्लिअरली काय करतोय, low high higher low higher high higher low higher high अशा पद्धतीचे स्ट्रक्चर फॉलो करत जातोय. सगळ्यांना स्क्रीन क्लिअरली विजिबल आहे आणि गोष्टी व्यवस्थित कळत आहेत. खूप फास्ट होत असेल तरी सुद्धा सांगा, आपण स्लो डाऊन करू शकतो स्पीड थोडासा. सो अशा पद्धतीचं जे हायर हायचं स्ट्रक्चर आहे असं बनवत जेव्हा स्टॉक जातो आणि एक हायर हाय दिल्यानंतर पुढचा हायर हाय म्हणजे हा हाय ब्रेक करून याच्यावरती जेव्हा जात नाही आणि इथे कन्सॉलिडेट होतो तेव्हा आपल्याला काय कळतं की या स्टॉकमधली स्ट्रेंथ कदाचित थोडी कमी झाली. मग आपण काय करायचं, इमिजिएटली या लेवलला प्रॉफिट बुक करायचं का नाही, त्याचा जो लो आहे तो आपण फक्त मार्क करून ठेवायचा, जो लेटेस्ट स्विंग लो आहे तो मार्क करायचा आणि तिथे आपण एखादी लाईन टाकू शकतो. आणि जसा या स्विंग लोच्या खाली स्टॉक क्लोज देईल तसे इमिजिएटली आपण यामधून प्रॉफिट बुक करू शकतो. उदाहरण द्यायचं झालं आर व्ही एन एलचं तर इथे बघा हा वीकली चार्ट आहे, मी थोडा अजून डेलीमध्ये गेलो तर तुम्हाला अजून थोडं क्लिअरली सांगू शकेन. सो इथे काय दिसतंय आपल्याला, <clears throat> आत्तापर्यंत स्टॉक कशा पद्धतीने येत होता, इथे लो होता, हा हायर हाय, अशा पद्धतीने हायर हाय हायर लोचं स्ट्रक्चर याचं कंटिन्यू चालू होतं. पण हा जो हाय आहे या स्टॉकचा, हा या स्टॉकला इथे ब्रेक नाही करता आला. सो स्टॉकने थोडंसं खाली यायला सुरुवात केली. मग आपण काय केलं, याचा जो लेटेस्ट स्विंग लो होता फोर एटी फाय फाय हंड्रेडच्या आसपासचा हा मार्क करून ठेवला. जर स्टॉकने या खाली क्लोज दिला डेली बेसिसवर तर आपण यामधून प्रॉफिट बुक करून बाहेर पडू शकतो. सो स्टॉक अजून साईडवेज आहे, साईडवेज आहे, साईडवेज आहे. जसा इथे ब्रेक दिला तसं आपण इथून बाहेर पडू. सो फाईव्ह हंड्रेडला आपण प्रॉफिट बुक केलं, समजा आपण टू सिक्स्टीची एंट्री असेल तर आपले पैसे डबल झाले, आपण एक्झिट घेतली. इथून पुढे काय झालंय, मार्केटमध्ये अजून करेक्शन आलं आणि स्टॉक जवळजवळ तीनशे एकोणतीस पर्यंत गेला. सो पाचशे पासून ते तीनशे एकोणतीस म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशी दोनशे पॉईंटची जी डी ग्रोथ आहे ही तुम्ही अवॉइड करू शकता. आणि हा जो वेळ आहे ऑलमोस्ट बऱ्याच महिन्यांचा, बऱ्याच दिवसाचा जो वेळ आहे, इथे तुमचे पैसे आयडल पडून राहणार आहेत. याऐवजी तुम्ही बेटर स्टॉकमध्ये स्विच करू शकता. बेटर स्टॉक नाही मिळाला तर बेटर म्युच्युअल फंडमध्ये स्विच करू शकता. अगदी काही नाही मिळालं तर बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये स्विच करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हाय व्हॅल्युएशनच्या स्टॉकमधून एक्झिट घेऊ शकता. दुसरी जी मेथड आहे जिथे आपण बघूया की नेमकं कोणत्या स्टॉकमधून एक्झिट घ्यायची. तर आता मी ट्रेंड सारखा जर स्टॉक बघितला ज्याने अशाच पद्धतीचा थोडक्यात आपल्याला चित्र दाखवलंय, तर इथे बघा सप्टेंबर तेवीस डिसेंबर चोवीस पासून जर तुम्ही बघितलं तर डी आयज आणि एफ आयजने थोडंफार आपलं सेलिंग सुरू केलेलं होतं. म्हणजे थर्टीन पॉईंट एट नाईन पासून थर्टीन पॉईंट एटीन पर्सेंट पर्यंत आले किंवा इथे thirteen point thirty nine percent पर्यंत आले. इथे पण सत्तावीस अठ्ठावीस टक्क्यावरून सव्वीस टक्क्यापर्यंत आले. इथे तर डिरेक्टली ट्वेंटी वन पर्सेंट आलेत F I S D S. म्हणजेच आपल्याला क्लिअरली काय दिसतंय, एफ आय एस आणि डी I एसनी या स्टॉकमध्ये सेलिंग करायला सुरुवात केली. जर ते सेल करत असेल याचा अर्थ ते प्रॉफिट बुक करतायत. जर ते प्रॉफिट बुक करतायत तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये सेल करतात आणि जर मोठ्या क्वांटिटीमध्ये सेल होणार असेल एखादा स्टॉक तर ऑब्व्हियसली त्याचा सप्लाय वाढणार आणि त्याचा सप्लाय वाढलेला असल्यामुळं <clears throat> आपल्याला त्यामध्ये एका पद्धतीचं करेक्शन बघायला मिळणार. तर यामध्ये आपण कोणत्या मेजर <clears throat> websites किंवा टूल्स वापरतोय, एक तर स्क्रीनर डॉट इन, बरोबर. ही जी या आधी मी तुम्हाला एक्सप्लेन केली ही स्क्रीनर डॉट इन he site he completely free आहे. तुम्ही इथं कोणत्याही स्टॉकचं शेअर होल्डिंग बघू शकता. पण इथे एक लिमिटेशन काय आहे की इथे क्वार्टरली बेसिसवर बघायला मिळतं. म्हणून काय करा, ट्रेंड लाईन डॉट कॉम म्हणून वेबसाईट आहे, ही नोट डाऊन करून ठेवू शकता. ज्यांनी आधीचे सेशन जॉईन केलं तर त्यांना या साईटबद्दल ऑलरेडी माहीत असेल. कोणतेही पेड प्रमोशन नाही आहे, यांना प्रमोट केल्याबद्दल मला काही मिळत नाही यामध्ये, फक्त नॉलेज शेअरिंगच्या बेसिसवर मी हे तुम्हाला शेअर करतोय. ही कम्प्लिटली फ्री वेबसाईट आहे, यामध्ये तुम्ही पेड प्लॅन घेऊ शकता, पण जर तुम्हाला गरज असेल तर घ्या, अदरवाईज घ्यायची गरज नाही. तर आता इथे जर मी बघितलं ट्रेंड लाईनवरती मी ट्रेंट हा स्टॉक टाकला, बरोबर. क्वार्टरली बेसिसवर शेअर होल्डिंग बघण्यापेक्षा मी काय करणार, मंथली शेअर होल्डिंगला जाणार. जसं तुम्ही स्टॉक ओपन केलं इथे तुम्हाला ट्रेंड दिसेल, त्याची सध्याची किंमत काय आहे, बाकीचे पॅरामीटर्स, ड्युरेबिलिटी स्कोर वगैरे दिसेल आणि इथे तुम्हाला पॅरामीटर्स दिसेल, buy sell zone, F O, financials, news reports. इथलं जे शेअर होल्डिंग आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि मंथली एम एफ होल्डिंग यावर क्लिक करायचं. म्हणजे काय दिसेल, क्वार्टरलीच्या ऐवजी मंथली बेसिसवर यामध्ये नेमका काय चेंज झालाय हे आपल्याला कळेल. सो आता जर तुम्ही इथे बघितलं सप्टेंबर दोन हजार चोवीस, रेड जो बार आहे हा काय इंडिकेट करतोय, किती जणांनी सेल केलं हे बघतोय. ब्लू बार काय इंडिकेट करतोय की आत्ता होल्ड किती जण करतायत आणि किती जणांनी बाय केलं. सो इथे जवळजवळ नाईन्टी सिक्स म्युच्युअल फंडच्या स्कीम्सनी हा सेल केलाय, इथे फिफ्टी एट आणि इथे थर्टी टू, आणि डिसेंबरमध्ये तर ऐंशी लोकांनी सेल केलाय. सो इथे तुम्हाला काय दिसतंय क्लिअरली, होल्डर्स जे तीनशे तेरा होते हे तीनशेच्या आसपास आलेत. सो बरेचसे डी आयज आहेत, domestic individual investors, domestic institutional investors म्हणजेच म्युच्युअल फंड हाऊसेस, ही यातून एक्झिट करतात. So this can be used as an indication. त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जे स्टॉक आहेत सध्या, जे तुम्हाला असे वाटतात की कदाचित कदाचित हा स्टॉक फार स्ट्रॉंग नाही आहे, यामध्ये कदाचित मी प्रॉफिट बुक करायला हवं, या स्टॉकमध्ये सिम्पली जाऊन तुम्ही ट्रेंड लाईनवरती म्हणा किंवा स्क्रीनरवरती म्हणा जाऊन तुम्ही सध्या किती लोक त्यामध्ये होल्ड करतायत आणि किती लोक बाहेर पडतायत, किती लोक त्यातून एक्झिट घेतायत हे चेक करा. इमिजिएटली ते विकतायत म्हणून तुम्ही विकू नका. यासोबत बाकीचे फायनान्शियल पॅरामीटर्स आहेत, टेक्निकल पॅरामीटर्स आहेत, याचं कॉम्बिनेशन करा आणि हे कॉम्बिनेशन केल्यानंतर तुम्हाला क्लिअरली कळून जाईल की यातून आपण पार्शियल एक्झिट घ्यायला हवी की फुल्ली एक्झिट घ्यायला हवी आणि कशा पद्धतीने आपण पुढे जायला हवं. येणाऱ्या सेशनमध्ये पुढे आपण स्पेसिफिक स्ट्रॅटेजी सुद्धा डिस्कस करणार आहे, जिथे तुम्हाला कळेल की नेमकं आत्ताच्या मार्केट कंडिशन्समध्ये काय करायचं आहे, पोर्टफोलिओ रिबॅलन्स किंवा डायव्हर्सिफाय कशा पद्धतीने करायचं आहे. सो I hope आत्तापर्यंत ज्या दोन गोष्टी आपण डिस्कस केल्या, सगळ्यात पहिलं म्हणजे मार्केट करेक्शनच्या मागचं रिझन आणि दुसरं म्हणजे एक्झिट आपण करणं का गरजेचं आहे हायर व्हॅल्युएशनला, हे दोन्ही क्लिअर झालं असेल. If yes तर कमेंट बॉक्समध्ये किंवा आपला जो चॅट बॉक्स आहे त्यामध्ये फक्त नक्की तसं लिहा की सगळ्यांना सगळं क्लिअर आहे आणि गोष्टी व्यवस्थित कळत आहेत, सो that मला पण कळेल की तुम्हाला हे गोष्टी आवडत आहेत. आणि जर तुम्हाला आतापर्यंत सेशन आवडलं असेल तर सुपर लाईक म्हणून कमेंट टाकून द्या, सो that मला कळेल की तुम्हाला अशा पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आवडतंय आणि मी अशाच पद्धतीने पुढे सुद्धा सेशन कंटिन्यू करेन. आपण एक मिनिटाचा फक्त ब्रेक घेऊया, मी पाणी पितो आणि आपण पुढच्या स्क्रीनवरती जाऊया. Yes, thank you, thank you everyone, thank you so much.
आपल्या फिअर टू फॉर्च्यून या वेबिनारचं संपूर्ण दीड ते दोन तासाचं रेकॉर्डिंग फ्रीमध्ये अवेलेबल आहे. ते ॲक्सेस करण्यासाठी आत्ताच लिंकवर क्लिक करा. Thank you.